श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय पाहणार आहोत. नवरात्रीमध्ये आपण जे भक्तिभावाने सेवा आणि उपासना करत असतो ती देवीपर्यंत पोहोचली की नाही याचे काही खास संकेत असतात. तर हे संकेत काय असतात आणि ते मिळाले की पुढे काय करावं हे सगळं काही मी तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. नवरात्रीच्या नऊ दिवसात आपण आपल्याला जमेल त्या पद्धतीने देवीची सेवा करतो. काही जण दुर्गा सप्तशतीचे पाठ करतात, काही सकाळ संध्याकाळ आरती करतात, तर काही मंत्र स्तोत्र किंवा फक्त मनापासून स्मरण करतात. पण आपण केलेली ही सेवा खरंच देवीपर्यंत पोहोचली आहे का हे जाणून घेण्यासाठी काही साधे पण महत्त्वाचे नियम आहेत. खरं सांगायचं तर सेवा किती मोठी आहे हे महत्त्वाचं नसतं, पण ती किती श्रद्धेने आणि एकाग्रतेने किंवा शुद्ध मनाने केली आहे हे फार महत्त्वाचं असतं. पूजेसाठी बसलो असताना मन दुसऱ्या गोष्टींमध्ये गुंतलेलं असेल, जसं की घरकाम, मुलं, नातेसंबंध, कामाच्या चिंता किंवा एखाद्या व्यक्तीविषयी राग, द्वेष, मत्सर, टीका, नकारात्मक भावना, तर मग कितीही सुंदर पूजा केली तरी त्याचं फळ मिळत नाही. आणि सेवा करताना आपलं मन शुद्ध असणं, शांत असणं आणि त्या क्षणी फक्त देवीचा विचार करणं खूप गरजेचं असतं. मग ती सेवा दुर्गा सप्तशतीचे पाठ असो किंवा फक्त सकाळ संध्याकाळ केलेली आरती असो, जर ती नितळ मनाने केली असेल तर ती देवीपर्यंत पोहोचतेच आणि त्याचं काही ना काही अनुभव तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कळत न कळत मिळत असतात. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये देवीचं तत्व घरात जागृत असतं आणि हे दिवस तिच्या सानिध्यात येण्याची सुवर्णसंधी असते. पण त्यासाठी आपल्याला आपल्या मनामधले नकारात्मक विचार आणि भावना बाजूला ठेवाव्या लागतात. जर हे साधलं आणि तुम्ही खरंच भक्तिभावाने, समाधानाने, शांत चित्ताने देवीची उपासना केली असेल तर कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न होते आणि काही खास अशा स्वरूपात संकेत देते. तर हे संकेत कधी एखाद्या स्वप्नातून, कधी अचानक आलेल्या समाधानातून, कधी मनाच्या प्रसन्नतेतून किंवा कधी अचानक आलेल्या अडचणीतून अडचणीतून बाहेर पडण्याने दिसू शकतात. तर हे संकेत म्हणजे तुमची सेवा तिच्यापर्यंत पोहोचली आहे आणि ती तिने स्वीकारली आहे, तर याचं हे गोड उत्तर असतं. तर पहा, ही माहिती तुम्हाला जर आजची उपयोगी वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की नवरात्रीत आपण मनापासून केलेली सेवा, उपासना, जप आणि पूजा आरती देवीपर्यंत पोहोचली आहे की नाही हे कसं ओळखायचं. तर यासाठी काही खास शुभ संकेत असतात जे तुम्हाला स्वप्नात किंवा जागृत अवस्थेमध्ये सुद्धा दिसू शकतात.
आणि हे संकेत देवीचे आशीर्वाद तुमच्यावर आहेत याचा संदेश देतात. नवरात्री दिवसभर तुम्ही जी काही सेवा करता अगदी मनापासून जशी जमेल तशी ती सेवा कधी कधी थेट देवीच्या कृपेशी जोडली जाते आणि हे लक्षात यायला सुरुवात होते रात्रीच्या स्वप्नांमधनं. उदाहरणार्थ, जर तुम्हाला रात्री झोपताना देवीचं स्वप्न पडलं, विशेषतः ती देवी लाल रंगाच्या साडीत हसताना दिसली, तर समजा की तुमचं भाग्य लवकरच फळाला जाणार आहे, तुमचं आयुष्य चांगल्या दिशेने वळणार आहे. स्वप्नात जर तुम्ही एखाद्या देवीच्या शक्तिपीठात पूजा करताना दिसलात, जसं की तुळजाभवानी, रेणुका माता, अंबाबाई किंवा सप्तशृंगी देवी, तर हे अतिशय शुभ मानलं जातं आणि याचा अर्थ असा होतो की तुमच्या काही इच्छा पूर्ण होणार आहेत. जर स्वप्नात तुम्हाला दुर्गा देवीची मूर्ती दिसली तर समजावं की तुमच्या आयुष्यातील अडचणी लवकरच दूर होणार आहेत आणि देवीचं संरक्षण तुमच्यावर आहे. अविवाहित व्यक्तींसाठी हे स्वप्न लग्नाच्या योगाचा संकेत देतं, तर विवाहित महिलांना मातृत्वाचं सुख मिळू शकतं. यासोबतच नवीन नोकरी संधी किंवा आर्थिक लाभ याचीही शक्यता अशा स्वप्नांमध्ये असते. नवरात्रीच्या दिवसात जर स्वप्नात तुम्हाला घुंगऱ्याचा आवाज आला, शंख किंवा देवीची आरास दिसली तर समजावं की देवी प्रसन्न आहे आणि तुमच्या घरात सुख समृद्धी येणार आहे. विशेषतः जर नारळ, कमराचं फूल, गाय किंवा लहानशी कन्या स्वप्नात दिसली तर हे देखील देवीच्या कृपेचं प्रतीक. स्वप्नात जर नाग एका जागी शांत बसलेला दिसला तर त्यालाही घाबरायचं नाही, तोही धनलाभाचा आणि स्थैर्याचा संकेत असतो. शंख दिसल्यास तुमच्या यशाचा गजर होणार आहे असं मानलं जातं. जर एखादी कुमारिका तुम्हाला एखादं नाणं किंवा चिन्ह देते तर ती साक्षात देवीचं रूप मानली जाते आणि याचा अर्थ तुम्हाला भविष्यात विशेष धनप्राप्ती होऊ शकते. त्याचप्रमाणे नवरात्रीमध्ये आपण जे सप्तधान्य पेरतो, जसं की जव किंवा गहू, त्यावरून काहीतरी संकेत मिळतात. जर त्या धान्याची चांगली वाढ झाली, त्याचा रंग पांढऱ्या हिरव्या छटेचा आहे तर ते देखील शुभ संकेत असतात. पण जर धान्य उगवलंच नाही तर हे संकेत सूचित करतात की सेवा करताना कदाचित काही त्रुटी राहिलेली असावी किंवा भावना कमी पडली असावी. आता यामध्ये अजून एक महत्त्वाचा भाग म्हणजे एखादी सवाष्णबाई किंवा कुमारिका नवरात्रीमध्ये तुमच्या घरी अचानक येते, ती तुमच्याशी परिचित नसेल पण तिचं येणं म्हणजे देवी तो स्वतः तुमच्या घरामध्ये आलेली आहे असा संकेत दिला जातो. अशा वेळी तिला रिकाम्या हाताने परत पाठवायचं नाही, तिची ओटी भरावी, खाऊ पिऊ घालावं आणि यथाशक्ती तिचा सन्मान करावा. अगदी शुद्ध भावनेने तुम्ही पूजा केली असेल, कुठलीही तुलना, द्वेष, मत्सर किंवा चिंता न ठेवता, तर देवी निश्चितच अशा अनेक रूपातून तुम्हाला संकेत देते. ती कधी स्वप्नातून, कधी प्रत्यक्ष घटनातून, तर कधी एखाद्या अचानक आलेल्या पाहुण्याच्या रूपातून तुमच्यावर आपली कृपा दर्शवते. नवरात्रीच्या प्रत्येक वर्षी देवी वेगवेगळ्या वाहनांवरनं पृथ्वीवर अवतरते आणि यावेळी देवी हत्तीवरून आलेली आहे. याचा अर्थच आपल्या आयुष्यात धन, सुख, समृद्धी आणि स्थैर्य येणार आहे. हत्ती म्हणजे गजलक्ष्मीचं प्रतीक आणि म्हणूनच या नवरात्रीमध्ये अधिक भावनेने सेवा करणं हे आपल्यासाठी विशेष फलदायी ठरू शकतं. तर मैत्रिणींनो, तुम्ही नवरात्रीमध्ये केलेली सेवा, उपासना, जप, ध्यान, अर्चा, आरती, अगदी छोटीशी पण मनापासून केलेली कृती जर शुद्ध अंतकरणाने केली असेल तर देवी तिचं उत्तर नक्कीच देते आणि ते शुभ संकेत आपल्याला त्याचं स्पष्ट रूप असतं.
तर ही माहिती तुम्हाला आजची आवडली असेल, उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.